नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. मंडळी कसे आहात? बरे आहात ना? कसं आहे ना मंडळी, गणपती बाप्पा आल्यानंतर म्हटले का सगळेच अगदी खुश होतात, कारण की आपल्याला धमाल करायला मिळते, मस्ती करायला मिळते, एक वेगळाच आनंद असतो. कोकण म्हणा, मुंबई म्हणा, अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बाप्पा आल्यानंतर एक वेगळाच माहोल असतो. त्याबरोबर मंडळी, तुम्ही जर कोकणातले ब्लॉग जर पाहिले नसेल तर मी कोकणातलेही माझ्या गावचे ब्लॉग टाकले, जाखडी नृत्य, तर कोकणामध्ये कशा पद्धतीने बाप्पाचं आगमन होतं, नाचतात कशा पद्धतीने, सगळे ब्लॉग तुम्ही पाहून घ्या. त्याचबरोबर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत मुंबईमधील गणपती बाप्पा. आपण आज जाणार आहोत जिजाई नगर मित्र मंडळ डोंबिवली या ठिकाणी. कसं ना मंडळी, या मंडळाने जवळजवळ 2 ते 3 महिने प्रॅक्टिस आणि त्याचबरोबर हे गणपती बाप्पाचं एक चलचित्र उभारण्यासाठी जवळजवळ 1 ते 1.5 महिना त्या लोकांनी संपूर्ण तयारी केलेली आहे. कशा पद्धतीने त्यांचं चलचित्र आहे, एकंदर माहोल कसा आहे, सगळं पाहणार आहोत. आणि मंडळी, मला असं त्या मंडळाकडे बोलताना कळलं की जे चलचित्र उभारलेलं आहे या चलचित्रामध्ये त्यांनी सार्वजनिक मेसेज दिलेला आहे की पाणी कसं वापरा, त्याचबरोबर सामाजिक संदेश त्यांनी या चलचित्रामधून दिलेले आहेत. सो मंडळी, 1.5-2 महिन्यापासून ही सगळी मंडळी या चलचित्रासाठी मेहनत करत होती. असं सुंदरसं आपल्याला चलचित्र पाहायला मिळेल. आणि विशेष एक गोष्ट मला इथे नमूद करायला आवडेल ती म्हणजे या चलचित्रामध्ये जी छोटी मुलं आहेत ती मोठ्या प्रमाणात सहभागी झालेली आहेत. म्हणजे कशा पद्धतीने तुम्हाला सांगतो, तर चलचित्रामध्ये जी काही मुलं आहेत किंवा ज्या चलचित्रामध्ये पाणी वाहत आहे त्याच्यामध्ये पाण्यामध्ये जाणारे बोट आहे किंवा इतर काही आहेत, तर ती ऑपरेट करणारी ही मुलं आहेत. तर कसं आहे, ती मुलं त्यांच्या त्यांच्या वेळेला जातात आणि त्यांचे त्यांचे काम करून बाहेर निघतात. एखाद्या वेळेस पाणी काढायचं म्हणा तर ते खालून जाऊन ते ऑपरेट करतात आणि त्यांच्या त्यांच्या वेळेला निघतात. म्हणजे ही एक वेगळी कला आहे. म्हणजे एकंदर काय, गणपती बाप्पा आल्यानंतर सगळे सज्ज होतात आणि गणपती बाप्पाला सेवा करण्यासाठी प्रत्येकजण रुजू असतो. सो म्हणजे अशाच आपण आज मंडळाला भेट देणार आहोत आणि ते पाहणार आहोत कशा पद्धतीने चलचित्र त्यांनी उभारलेलं आहे. याच्यामध्ये खरंच नक्कीच आपल्याला सामाजिक संदेश मिळेल. आपण हे सामाजिक संदेश पाळले पाहिजे, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये होणारा धोका हे टळेल. आणि या मंडळाचा हेच उद्देश आहे की आपल्याला होणारा पुढे भविष्यामध्ये धोका आपण आतापासून जर टाळला तर होणारा धोका हे आपल्याला भविष्यात होणार नाही येणाऱ्या पिढीला. सो चला तर मंडळी, आपण जिजाईनगर मित्र मंडळ या मंडळाला भेट देऊया आणि पाहू एकंदर चलचित्र कशा पद्धतीने उभारलेलं आहे ते. त्या अगोदर मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून ठेवा आणि कमेंट करायला विसरू नका. बोला Ganpti Bappa Morya.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. जिजाईनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ उपस्थित सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. यंदा मंडळ 29व्या वर्षात पदार्पण करीत आहे. यावर्षी मंडळ आपल्यासमोर पर्यावरणावर पौराणिक कथा चलचित्र देखावा सादर करीत आहे.
निसर्ग ही ईश्वराने निर्माण केलेली एक अद्भुत गोष्ट आहे. सुंदर फुले, हिरवी झाडे, जंगल, उंच पर्वत आणि त्या पर्वतातून वाहणारी नदी हे सुंदर दृश्य आपले मन मोहून घेतात. असे पर्यावरण म्हणजे सर्व सजीवांच्या जीवनावर परिणाम करणारी बहुतुल्याची परिस्थिती. हिंदू धर्मात, आपल्या भारतात, आपल्या संस्कृतीत नदीला पवित्र मानले जाते आणि म्हणून तिची पूजा केली जाते. आपल्या भारतात गंगा, यमुना, सरस्वती, गोदावरी अशा तब्बल 200 लहान मोठ्या नद्या आहेत. पाणी हे जीवन मानणाऱ्या आपल्या संस्कृतीत पाण्याचा सुयोग्य वापर व्हावा यासाठी भारत सरकारने संपूर्ण देशात छोट्या मोठ्या अशा असंख्य धरणांची निर्मिती केली आहे, ज्याच्या आधारे शेतकरी शेतीसाठी त्या पाण्याचा वापर करतो. जलशुद्धीकरण करून पिण्याच्या पाण्यासाठी नळाद्वारे पाणी पुरवठा केला जातो. तसेच वेगाने वाहणाऱ्या धरणाच्या जलप्रवाहाद्वारे वीज निर्मितीही केली जाते आणि घरोघरी वीज पोहोचवली जाते. अशा रीतीने मानवी जीवनात पाण्याचे महत्त्व विशेष आहे. परंतु आज मानवाने आपल्या नवनवीन शोधाच्या अभिलाषेमुळे पर्यावरणाला नुकसान पोहोचवण्यास सुरू केले आहे. जसं की कारखान्यातील दूषित पाणी, घरातील खराब पाणी नाल्यांद्वारे नदीत सोडले जाते. तसंच नदी किनारी कपडे धुणे, जनावरे धुणे यांसारख्या नदीचे पाणी दूषित करणाऱ्या गोष्टींना वेळीच आळा घातला गेला पाहिजे. अशा दूषित पाण्यामुळे जलचरांच्या जीवाला तर धोका पोहोचतोच, पण अशा दूषित पाण्यावर शेती पिकवल्याने ते अन्न, भाजीपाला खाऊन मनुष्याच्या जीवालाही धोका संभवतो. आज भारतात सर्वात प्रदूषित नदी म्हणजे यमुना नदी आहे. खूप काळापूर्वी म्हणजेच पुराणकाळी असे संकट यमुना नदीच्या किनारी गोकुळ नावाच्या गावावर कोसळले होते. यमुना नदीचे पाणी म्हणजे गोकुळ नगरीला मिळालेले एक वरदानच होते. या नदीच्या पाण्यावर गावातील शेतकरी छान आरोग्यदायी पीक घेत होते, भाजीपाला उगवत होते. गाई वासरांना पुरेसा चारा व शुद्ध पाणी मिळाल्याने वासरे धष्टपुष्ट झाली तर गायी भरपूर दूध देत होत्या. संपूर्ण गाव खाऊन पिऊन सुखी होते. त्या गावाचे प्रमुख नंदबाबा, त्यांची पत्नी यशोदामाई आणि पुत्र श्रीकृष्ण यांच्याबरोबर सर्वच गावकरी आनंदात होते. पण अचानक अचानक एके दिवशी भयंकर विषारी अशा कालिया नागाने यमुना नदीत प्रवेश केला. गोकुळाजवळील डोहात त्याने वास्तव्य करून विषारी फुत्कार करत संपूर्ण नदीचे पाणी विषारी केले. या विषयुक्त नदीचे पाणी पिऊन गावकरी व जनावरांचे मृत्यू होऊ लागले. हे बघून नदीच्या किनारी कोणी जायला तयार नव्हते. इतर बाळगोपाळांप्रमाणेच यशोदामाईने बाळकृष्णाला नदी किनारी जायला सक्त मनाई केली होती.
एक दिवस बाळ श्रीकृष्ण आणि त्याचे सवंगडी चेंडूफळी खेळत असताना बाळ श्रीकृष्णाने मुद्दामून चेंडू यमुना नदीत मारला. यमुनेचा डोह खूप खोल, त्यातच कालिया सर्पाचे वास्तव्य, यामुळे चेंडू आणायला जायला कोणीच तयार होईना आणि कृष्णाने तयारी दाखवली तरी त्यालाही कोणी जाऊ देईना. परंतु बाळकृष्णाने सर्वांची नजर चुकवून एका उंच झाडावर चढून यमुनेच्या डोहात उडी मारली. हे बघून त्याचे सर्व सवंगडी घाबरले आणि धावत गावात जाऊन नंद बाबा आणि यशोदामाईला घडलेली घटना त्यांनी सांगितली. सारे गावकरी नंद बाबा आणि यशोदामाईसह धावत यमुना नदीच्या तीरी आले आणि बाळ श्रीकृष्णाला मोठमोठ्याने हाका मारून बोलावू लागले. नदीच्या डोहाच्या तळाशी बाळ श्रीकृष्ण आणि कालिया नागाचे भयंकर युद्ध झाले. यात कालिया नागाला पराभूत करून बाळ श्रीकृष्णाने त्याला यमुना नदी सोडून जाण्यास सांगितले. बाळ श्रीकृष्ण म्हणजे प्रत्यक्ष विष्णूचा अवतारच आहे हे ओळखल्याने कालिया नागाने आपला पराभव स्वीकारला आणि कालिया नागाच्या फण्यावर उभे राहून बाळ श्रीकृष्ण यमुनेच्या पाण्यातून बाहेर आले. बाळ श्रीकृष्णाला पाहून व कालिया नागाच्या विषापासून गावकऱ्यांना मुक्ती दिल्याने सर्वच गावकरी आनंदित झाले व बाळ श्रीकृष्णाचा जय जयकार करू लागले. हे गणराया, तुमच्या चरणी विनम्र प्रार्थना आहे की आमच्या अंतःकरणामध्ये जो कालियानाग बसला आहे त्याला पराभूत करून श्रीकृष्णाची भूमिका बजावून आपल्या पर्यावरणाचे संरक्षण करण्याची शक्ती आम्हास दे.
कसा वाटला मंडळी हा ब्लॉग? खरंच इंटरेस्टिंग आहे ना? तुम्हाला आवडला असेल, कारण की या ब्लॉगच्या माध्यमातून सार्वजनिक मेसेज दिलेला आहे आणि खूप सुंदर असं मॅनेजमेंट या मंडळाने केलेलं आहे. सो जिजाई नगर मित्रमंडळ तुम्हाला सॅल्यूट. हा सार्वजनिक मेसेज लोकांपर्यंत पोहोचवण्यामागचा त्यांचा उद्देश होता.
मला वाटतं मंडळी हे सगळं आपण व्हिडिओ पाहिल्यानंतर फक्त आपण ही व्हिडिओ म्हणून न पाहता त्या व्हिडिओचा आपण अंमलात आणूया आणि प्रत्येकाने पाणी वाचवूया, कारण की भविष्यामध्ये पाण्याचं महत्त्व खूप होणार आहे, तर पाणी वाचवूया. सो म्हणजे हा ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण इथेच थांबतो, पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन, नवीन चर्चा करणार. तोपर्यंत tata, bye bye, take care.